के.एल.ई. सोसायटी प्राथमिक शाळेत ग्रंथदिंडी आणि रिंगण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अण्णाप्पा काडादी हायस्कूलचे मुख्याध्यापक ए. के. पाटील यांची उपस्थिती होती. या प्रसंगी पर्यवेक्षक डी. एल. पाटील, प्राथमिकचे मुख्याध्यापक एस. एस. पाटील, बालक मंदिरच्या मुख्याध्यापिका सौ अक्कलकोटे, कन्नड प्राथमिकच्या मुख्याध्यापिका सौ कुंभार, जमादार आदींची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते पांडुरंगाच्या पालखीचं पूजन करण्यात आलं. सौ गुड्डोडगे यांच्या भजनानं अवघं वातावरण हे भक्तिमय बनलं होतं. दरम्यान इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी रखुमाई रखुमाई आणि माऊली माऊली या गाण्यावर नृत्य सादर केलं. यावेळी विविध खेळ आणि फुगडी सादर करून विद्यार्थ्यांनी सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. दरम्यान टाळ मृदुंगाच्या गजरात ग्रंथदिंडी, डोक्यावर तुळशीचं रोप घेऊन वृक्षदिंडी तसंच साक्षरता दिंडी ही तुळजापूर्वेस मार्गे काडादी हायस्कूलकडे गेली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन सौ सारिका इंडी यांनी केलं. यावेळी प्रशालेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.